नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गर्भलिंग निदान व गर्भपात प्रकरणी एस I T मार्फत चौकशी करून मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची मागणी डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केली आहे. बीड जिल्ह्यातील गर्भलिंग निदान व गर्भपात तसेच गर्भपिशव्या काढण्याचे प्रकार वाढलेले असून या संदर्भात मोठे रॅकेट कार्यरत असल्याने तपास यंत्रणेबाबत जनसामान्यात संशय असून बीड जिल्ह्यातील सर्व प्रकरणात एस I T मार्फत निवृत्त न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी करण्यात येऊन दोषींवर संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचारक प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक आठ जानेवारी सोमवार रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले आणि जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, गृहमंत्री, महिला व बालविकास मंत्री यांना निवेदने देण्यात आली. यावेळी आंदोलनात शेख युनुस, सुदाम तांदळे, शेख मुबीन, शिवशर्मा शेलार, हमीद खान पठाण, शेख जावेद, हरिओम क्षीरसागर आदींचा सहभाग होता. तसेच बीड जिल्ह्यातील मागील पाच वर्षात चार हजार सातशे चौदा महिलांच्या गर्भपिशव्या काढल्याची धक्कादायक माहिती असून अडीच हजार पिशव्या खाजगी रुग्णालयात काढलेल्या आहेत. धक्कादायक म्हणजे तेवीस वय असलेल्या एका विवाहितेचीही शस्त्रक्रिया झाल्याची माहिती आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार अठरा या तीन वर्षात एकशे एक खाजगी रुग्णालयात तब्बल चार हजार सहाशे पाच महिलांच्या गर्भपिशव्या काढण्यात आल्या आहेत. दोन हजार वीस व दोन हजार एकवीसमध्ये हा आकडा निम्म्यावर आला, मात्र याकडे दुर्लक्ष झाल्याने दोन हजार बावीसमध्ये हा आकडा पुन्हा वाढल्याचे दिसून आले. मागील तीन वर्षात नव्याण्णव महिलांना सरकारी डॉक्टरांनी गर्भपिशवी काढण्याच्या शस्त्रक्रियेची गरज नसल्याचे सांगत परवानगी नाकारली असतानाही गर्भपिशवी काढण्याचा सल्ला खाजगी डॉक्टरांनी दिल्याचे उघड झाले आहे. यामुळे संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केली आहे.
आरोपींना जामीन मिळण्यासाठी पोलीस तपास अधिकारी जे त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं आपण गेल्या काही वर्षामध्ये तर गर्भलिंग निदान आणि गर्भपाताचं मोठं रॅकेट सक्रिय असून याच्यामध्ये स्थानिक पुढारी असतील, काही आरोग्य विभागातील असतील किंवा पोलीस प्रशासनातले अधिकारी त्यांचं संरक्षण करतायत. कारण गेल्या वर्षी बकरवाडी येथील शीतल गाडे हिचा अवैध गर्भपात, नियमबाह्य गर्भपातमुळे मृत्यू झाला होता. तेव्हा मोठ्या प्रमाणावर धरपकड झाली, परंतु गेवराईमध्ये जी घटना घडली त्याच्यामध्ये जी मनीषा सानप आणि डॉक्टर संतोष गवारे यांनाही अटक करण्यात आलं होतं. हे नऊ दहा महिने जेलमध्ये राहिल्यानंतर त्यांनी पुन्हा ते प्रकार सुरू केलेला आहे. म्हणजे जेव्हा आम्ही गेल्या वर्षी आंदोलन केलं तेव्हा मुख्य सूत्रधार जे आहेत त्यांना कठोर कारवाई व्हावी अशी आमची मागणी होती, परंतु पोलीस प्रशासनानं दुर्लक्ष केलं, कारण त्यावेळेस आरोपींना जामीन मिळण्यासाठी पोलीस तपास अधिकारी जे त्यांनी सहकार्य केलं. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये पाच वर्षामध्ये चार हजार सातशे गर्भपिशव्या काढण्यात आलेल्या आहेत आणि न जिल्हा शल्यचिकित्सक यांनी असा अहवाल दिलेला आहे की सरकारी डॉक्टरांनी गर्भपिशव्या काढण्याची गरज नसताना सुद्धा नव्याण्णव खाजगी डॉक्टरांकडून गर्भपिशव्या काढण्यात अहवाल आलेला आहे. हा अतिशय धक्कादायक आहे. त्यामुळे आमची अशी मागणी की जर मुलगी वाचवायची असेल तर हे जे करणारे आहेत तर यांची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. आमची अशी मागणी आहे की एस I T मार्फत चौकशी व्हायला पाहिजे आणि मुख्य निवृत्त न्यायाधीश जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेत चौकशी व्हायला पाहिजे आणि संबंधितावर कठोर कारवाई होण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर धरणे आंदोलन करत आहोत.